पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तेव्हा ते चांगलं ते होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आणि गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटेक झालं ते बरोबर म्हणजे माझ्या ठेवा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना आमच्या घरापर्यंत आला ते फिरलं आणि खाली क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागेवर त्याचा जा स्फोट झाला आम्ही एवढं घाबरलो तरी पण मजा येते आले वरून पोलीस की मग आम्ही गेलो पंधरा मिनिट थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी बांधले पाणी घेऊन आलो त्यांच्यापासून पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणजे कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट सगळं बुधायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग गाडी आली आणि ते बॉडी अशी गुंडवून नेली ते येऊन तुम्ही कोसळलं मुलं जायची वेळी नेमका टायमिंगच्या वेळ होता कॉमिन होता खाली कोसळला असा भरता झाला जात येऊन माझ्यापर्यंत आलं त्याचा काही आम्ही घाबरलो कोरही आम्ही पळत सुटलो पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत कष्ट झालं होतं आम्ही सुटल नाही आता फक्त काहीच राहील